नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करतोय खिसलेल्या आवळ्याचा मोरावळा. त्यासाठी मी हे पाव किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. पहिल्यांदा मी आता हे खिसून घेते. बघा आता हे आवळे मी असे खिसून घेतलेले आहेत. शक्यतो आपण स्टीलच्याच खिसणीचा वापर करा, कारण पितळेच्या खिसणीने जर आपण आवळे खिसले तर ते कळकट वास येतो त्याचा. आणि लोखंडी खिसणीवर तर अजिबात खिसू नका, कारण खिस आपला काळा पडतो. म्हणून आपण हे स्टीलच्या खिसणीवरच खिसून घ्यायचे आहेत. बघा आता त्यातले हे असे सगळे बी आपण काढून टाकूया. आणि खिस आता हा आपण वाटीनं मोजणार आहे. बघा आता तुम्ही आवळे कितीही घ्या, फक्त आपण हा खिस मोजून घ्यायचा आहे. हा पाव किलोचा साधारण ही मोठ्या साईजची एक वाटी आपला खिस भरलेला आहे. आपण जर मीडियम साईजच्या वाटीनं मोजलं तर एक किलोचा आपला सहा ते साडेसहा वाट्या खिस भरतो. आता ह्या खिसाच्या दीडपट म्हणजे ह्यामध्ये आता मी दीड वाटी साखर टाकून घेणार आहे. आता ह्याच वाटीनं आपण साखर मोजूया. हे बघा आता ही एक वाटी, आणखी अजून अर्धी वाटी ओतूया. ही दीड वाटी साखर टाकून घेतलेली आहे. आता ही साखर टाकून घेतल्यानंतर ह्या पाच ते सहा लवंगा आपण ह्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि हे चमच्यानं एकसारखं हलवून घेऊन मिक्स करूया. बघा आता ह्या आवळ्याच्या किसात आपण ही साखर सगळी चांगली अशी मिक्स करून घेतलेली आहे. हे जर आपण असंच जर गॅसवर ठेवलं तर हा हा आवळा किस आपला कढईला चिकटतो खाली आणि करपतो. म्हणून हे आता या साखरेचं पूर्ण पाणी होईपर्यंत हा मी झाकून ठेवणार आहे. साधारण सात ते आठ तास लागतात ही साखर पूर्ण विरघळून पाणी व्हायला. आता हा आपण असंच झाकून ठेवूया. बघा आता ह्या आवळा किसामधली साखर आपली पूर्ण कशी विरघळलेली आहे. हे आता मी कढई गॅसवरच ठेवून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम आपण ही लो ठेवलेली आहे. आता हे एकसारखं हलवून आपण हा खिसलेल्या आवळ्याचा मोरावळा तयार करून घ्यायचा आहे. बघा कशी साखर पण सहा सात तासात पूर्ण विरघळून गेलेली आहे. आता हे आपण असं सतत ढवळत राहायचं आहे. बघा आता पाचच मिनिटात आवळ्याला कसं आपल्या छान चटका यायला चालू झालेला आहे. तुमच्याकडे जर केशर असेल तर तुम्ही ह्यामध्ये केशरच्या एक सात आठ काड्या जरी टाकल्या तरी चालतील, नाही टाकल्या तरी काही फरक पडत नाही, कारण आपल्या लवंगेचा पण स्वाद ह्याला खूप छान लागतो. मी आता ह्यामध्ये थोड्या केशर काड्या टाकून घेणार आहे, कारण मला केशरचा पण वास आवडतो. तुम्हाला जर केशरचा स्वाद नसेल आवडत तर नाही टाकले तरी चालेल.
बघा आता ह्यामध्ये मी थोडंसं केशर टाकून घेतलेलं आहे. एक साधारण एक पाचच मिनिटात आपला हा मोरावळा तयार होणार आहे. आता हलवायचं अजिबात थांबू नका. बघा आता आपण साखर आंबा जितका आटवतो त्या प्रमाणात आपण हा मोरावळा पण आटवून घेतलेला आहे. बघा आता ह्याचा पाक कसा छान झाला आहे. साधारण हा एक तारी पाक झाल्यानंतर आवळा आटवून झाला आहे. बघा आता साखर आंब्याप्रमाणे हा आपल्या मोरावळ्याचा पाक ही कसा एक तारी छान झालेला आहे. म्हणजे आपला हा आवळा आता खायला तयार झालेला आहे. बघा ह्या पाकाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. आता हा गॅस मी बंद करते आणि हा आपण आता थंड झाल्यानंतर एका बाउलमध्ये किंवा बरणीत काढून सर्व करणार आहे.
व्हिटॅमिन सी युक्त बहुगुणी खिसलेल्या आवळ्याचा मोरावळा आपला तयार झालेला आहे. बघा मैत्रिणींनो, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली?